छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. गंगापूर तालुक्यातील दिवशी पिंपळगाव शिवारात सामाजिक वनीकरण आणि गायरान जमिनीतून रात्रीचे होणारे गौण खनिज आणि मुरुमाची चोरी थांबवण्याची मागणी शेतकरी नेते तथा इंजिनियर महेश गुजर यांनी केली. एकीकडे शासन लाखो रुपये खर्चून झाडे लावा झाडे जगवा अशी मोहीम राबवत आहे आणि दुसरीकडे सामाजिक वनीकरण, वन विभाग आणि महसूल कर्मचारी यांच्या दुर्लक्षामुळे आज गायरान जमिनीत असलेली झाडे तोडून बिनधास्त मुरुमाची रात्री चोरी होते. यातून महसूल विभागाला लाखो रुपयांचा चुना लागत असून संबंधित अधिकारी यांच्यावर कारवाई होणार का असा प्रश्न सर्वसामान्यांमधून उपस्थित केला जातोय.
दिवशी गावाच्या सामाजिक वनीकरणच्या जागेवर. आता या ठिकाणी तुम्ही सगळं बघा बरं की ताजा ताजा मुरुम चोरीला गेलेला आहे. आणि इकडच्या साईडला सुद्धा हे बघा, इथं रोड टचला म्हणजे की बुवा रोडला लागूनच थोड्याशा अंतरावर असलेल्या सामाजिक वनीकरणच्या जागेवर झाडे तोडून मुरुम माफिया सरळ सरळ मुरुम चोरताना दिसू लागला. सर्वांना माहिती आहे की आजपर्यंत मी जिल्हाधिकारी कार्यालय असो किंवा माननीय तहसीलदार सतीश सोनी साहेबांकडे अनेक वेळा आमच्या भागामध्ये म्हणजे पिंपळगाव दिवशी भागामध्ये अवैध खदानच्या बाबतीमध्ये, अवैध मुरुम उपसाच्या बाबतीमध्ये तक्रारी केलेल्या आहे. आणि जाणीवपूर्वक जाणीवपूर्वक मी हा शब्द वापरतोय की जाणीवपूर्वक सतीश सोनी साहेब ह्या खदान माफियांना वाचवण्यासाठी, या मुरुम माफियांना वाचवण्यासाठी त्यांच्या मंडळ अधिकाऱ्यांना सुद्धा ते आदेशित करत नाही. तर मला तर असं वाटतं की हे मंडळ अधिकारीच यांचं ऐकत नाही, कारण मंडळ अधिकाऱ्यांना यांनी अनेकदा पत्र व्यवहार केलेला आहे, त्यांना आदेश दिलेला आहे की बुवा तुम्ही इथं कारवाई करा, परंतु आजपर्यंत कोणत्याही स्वरूपाची ठोस कारवाई झालेली नाही. दिवसा ढवळ्या या ठिकाणी मुरुम चोरी होतो, दिवसा ढवळ्या या ठिकाणी त्या आपल्या तुम्हाला सर्वांना माहिती आहे दिवशीच्या शिवारामध्ये एकसष्ट बासष्ट मध्ये अवैध उत्खनन होतं, तरी सुद्धा सतीश सोनी साहेब या ठिकाणी लक्ष देत नाही. जिल्हाधिकारी कार्यालयात सुद्धा यांना समज देण्यात आलेली आजपर्यंत, त्यांच्याकडे सुद्धा ते दुर्लक्ष करतात. त्याच्यामुळं माझी तुम्हाला या माध्यमातून विनंती आहे की एस डी एम साहेब, आपले वैजापूरचे विभागीय अधिकारी साहेब यांना विनंती आहे की आपण या पिंपळगाव दिवशी हद्दीमध्ये होणाऱ्या अवैध उत्खननच्या बाबतीमध्ये लक्ष घालावं आणि जेणेकरून ही आपल्या देशाची संपत्ती आहे. कारण या ठिकाणी आपण दरवर्षी जून जुलै महिन्यामध्ये झाडं लावतो, सरकार खर्च करतं. मागच्या वेळेस तर इथं जिल्हा परिषदचे मुख्य अधिकाऱ्यांनी झाडं लावले, सामाजिक वनीकरण सुद्धा या ठिकाणी झाडं लावतो. मग अशा परिस्थितीमध्ये जर का हे चोरून लपून या ठिकाणी जर का शासनाची संपत्ती इथं चोरली जात असेल तर मग या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी लक्ष दिलेलं पाहिजे. म्हणून माझी नाही का अरुण जराड साहेबांना विनंती आहे की आपण याच्यामध्ये तात्काळ लक्ष घालावं, कारण आम्हाला नाही का या स्थानिक तहसीलदारावर भरोसा नाही, मंडळ अधिकाऱ्यावर भरोसा नाही आणि जे काही स्थानिक आमचे महसूलचे अधिकारी आहे त्यांचं ते याच्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष दिसतंय. कारण सगळेच मिळालेले, लोकप्रतिनिधी मिळालेले आणि चोरसुद्धा मिळालेले, जेणेकरून की बा शासनाची संपत्ती जर आपल्याला वाचवायची असेल तर आपण याकडे लक्ष दिलं पाहिजे.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी गणेश पाटील साळुंके, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.